नमस्कार मंडळी, चला तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल झटपट अशी मिठाई बनवणार आहोत, तेही गॅस न पेटवता. तर अगदी तोंडात टाकताच विरघळणारे अतिशय मऊसूत असे आपले पेढे बनवून तयार होतात. तरी ते मी दूध पावडर किंवा खव्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा तुम्हाला आतून दावते पेढे आपले किती असे मऊसूत बनलेले आहेत आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागतात. तर या रक्षाबंधनला हे पेढे तुम्ही नक्की बनवून पहा आणि तुमच्याही भावरायाला नक्की खुश करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी पाव कप काजू घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही वाटीनं किंवा असं कपाने माप सेट करू शकता. आणि अर्धा कप साखर घ्यायची आपल्याला. आणि आता मिक्सरमध्ये छान अशी आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. या पद्धतीने छान असं आपल्याला काजू बारीक करून घ्यायचे आहेत. आणि आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात आपण. इथे आवडीनुसार तुम्ही अजूनही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. आणि आता 1 कप आपल्याला डाळ घ्यायचा आहे. तर आता हे डाळी आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मऊसूत अशी पावडर तयार होते, चाळायची गरज पडत नाही. बारीक करून घेतलेलं डाळ आपल्याला आता काजू पावडरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आणि आता वरून आपल्याला पाव कप फ्रेश दुधावरची साय घ्यायची आहे आणि आता यामध्ये टाकून छान असं सर्व बाजूनी पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जर तुमच्याजवळ साय नसेल तर तुम्ही डायरेक्ट थोडं थोडं दूध टाकूनही छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर सुरुवातीला साय टाकून छान असं एकजीव करून घ्यायचं. तर आता वरून थोडंसं मी दूधही यामध्ये टाकून घेत आहे. या पद्धतीने 2 ते 3 चमचे दूध ॲड केलेलं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. आणि थोडं थोडं दूध यामध्ये टाकायचं आहे, एकदम नाही टाकायचं, नाही तर काय होतं बॅटर आपलं जास्त ओलसर होतं आणि पेढे आपले व्यवस्थित बनले जाणार नाहीत. आणि एक गोळी अशी हातावर घ्यायची, व्यवस्थित बनली की आता वरून आपल्याला यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं अशी पेढ्यांना शाईन खूप छान येते. आणि चिमूटभर आपल्याला येलो फूड कलर टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे कलरही खूप छान येतो. थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि थोडंसं इथे मी अजून दुधाचा हात घेत आहे या पद्धतीने मिक्स करण्यासाठी. तर छान असा आपला गोळा बनलेला आहे. तर आता आपण याचे पेढे करून घेऊयात. तर अगदी झटपट बनले जातात 10 मिनिटाच्या आत. तर आता छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत. या पद्धतीने असं पेढ्याचा शेप द्यायचा आहे. तर तुमच्याजवळ साचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. वरून थोडंसं केसर आणि इथे मी पिस्त्याचे काप ठेवून देत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी झटपट आपला पेढा बनवून तयार होतो. तर याच पद्धतीने आपण सर्व पेढे करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने असा आकार द्यायचा. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता किंवा बर्फीचाही आकार दिला तरी चालेल. तर हे पहा, जळून दावते तुम्हाला. तर अगदी झटपट आपले पेढे बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने आता आपण सर्व पेढे करून घेऊयात. अगदी जवळूनही तुम्हाला दावते. तर हे पेढे अगदी बनवायला सोपे आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागतात. तर या रक्षाबंधनला या पद्धतीने हे पेढे तुम्ही नक्की बनवून पहा. हो, आणि मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.